नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुण्याला स्वागत करतो. आज आपण जाणार आहोत श्री क्षेत्र आदमापूरमध्ये आणि आज अमावस्या आहे, कारण बाळूमामाचं भंडारा यात्रा सुरू होतं. त्या भंडारा यात्रेला आम्हाला जायला मिळालेलं नाही, म्हणून आम्ही इथं अमावस्याला बाळूमामाच्या दर्शनासाठी निघाला आहोत. तुम्ही पाहू शकताय. चला, आपण इथून आपण CBS जवळ आहे, CBSला आपण जाऊ. CBSला आल्यानंतर आम्हाला गारगोटीचा बस मिळाला आहे, कारण गारगोटीचा बसच मिळतो. तिकडे मुधोळ तिकटाला आपल्याला उतरावं लागतं. तिथून वडापला बसून आपल्याला म्हणजे मंदिरापाशी जावं लागतं. तुम्ही पाहू शकताय. आणि अमावस्या असल्यामुळे भरपूर असे बस वगैरे सोडलेले होते गारगोटी क्षेत्रात. तर फायनली आम्ही मंदिराजवळ आलेलो आहोत आणि इथे खूप मोठ्याच्या मोठ्या रांगे लागलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. आणि ते नारळ, हार वगैरे फुल मिळतं. इथून आम्ही नारळ आणि हार वगैरे घेतलं मामांसाठी आणि इथं आम्ही लाईनीत उभा राहणार आहे. चला, तर एका बाजूला आत जाण्याचा मार्ग आहे आणि एका बाजूला बाहेर बाहेर येण्याचा मार्ग आहे. आणि इथं पोलीस बंदोबस्त खूप तैनात होते. पोलीस बंदोबस्ताने इथे बरोबर असं राखलेलं होतं आणि व्यवस्थितपणे म्हणजे लोकांना दर्शन होईल असं त्यांचं उद्देश होता. तुम्ही पाहू शकताय. आणि तुम्ही या पूर्ण मंदिर परिसर असं गर्दीनं फुलून गेलेले होतं आणि मंदिर पूर्ण असं भंडाऱ्यानं असं जणू काही जेजुरीचं आहे असं वाटत होतं मंदिर. आणि ते लोक, भरपूर लोक अमावस्येला लाखोच्या संख्येने बाळूमामांचे दर्शन घेण्यासाठी खूप लांब लांबून येत असतात. तुम्ही पाहू शकताय, मोठेच्या मोठे रांगे लागलेले आहेत. जवळून दर्शन घेण्यासाठी त्याचे रांग वेगळा आहे स्वतंत्र आणि लांबून दर्शन घेण्यासाठी त्याचं स्वतंत्र लाईन आहे. तुम्ही पाहू शकता, असं तीन रांगा आहे आणि असं बाळूमामाच्या गाभाऱ्यात गेल्यानंतर असं खूप छान वाटतं मित्रांनो. तर आमचं दर्शन झालेलं आहे आणि इथं आम्ही वरती नारळ आणि ते उदबत्ती वगैरे इथं द्यायला आलेलो आहोत. नारळ फोडण्यासाठी इतका चेंगराचेंगरी झाली काय सांगूच नका, खूप गर्दी होती. इथून जरा वरच्या बाजूला गेल्यानंतर भाविकांसाठी आंबील देण्यासाठी इथं सोय करण्यात आलेल्या आहेत. आपण इथं आंबील पिऊ पण शकतो आणि घरीसुद्धा नेऊ शकतो आपण बॉटलमध्ये भरून. खूप छान वाटलं मामांचं आंबील पिऊन. आणि इथं फक्त अमावस्याला आंबील मिळतं, इतर वेळी आंबील नसतं. तुम्ही पाहू शकताय, मी आणि माझी आजी आणि माझी मम्मी इथे आंबील पिण्यासाठी आलेलो आहोत आणि माझ्या वडिलांसाठी मी इथं आंबील नेणार आहे घरी. चला पाहू. आणि गर्दी काय नव्हती इथं आंबील पिण्यासाठी, म्हणून लवकरात लवकर आम्हाला आंबील प्यायला मिळालं आणि तिथून आंबील पिऊन आम्ही निघालो परत घरी. चला, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. भरपूर लोक व्हिडिओ वगैरे बघत असतात माझे, पण लाईक कोण करत नाही. लाईक आणि कमेंट नक्की करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत असतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आम्ही घरी निघालेलो आहोत, तुम्ही पाहू शकताय. चला, बाय.